C Marathi, चर्चाही होणारच.
वारसा नोंद थांबल्यानं शेतकरी पीक कर्ज व योजनांपासून वंचित, आक्रोश वाढला. अखिल भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकऱ्यांची एकजूट, हक्क मिळेपर्यंत लढा सुरू राहील. चंदगड तालुक्यातील देवरवाडी गावातील देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांचा आक्रोश आज तहसीलदार कार्यालयासमोर उसळला. अखिल भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकरी जमले व जमिनीच्या मालकी हक्कासाठी घोषणाबाजी करत धरणे आंदोलन छेडलं. सुमारे 659 हेक्टर जमिनीपैकी तब्बल 90% जमीन कागदोपत्री श्री वैजनाथ देव इनामदार या नावावर आहे. प्रत्यक्षात मात्र गावातील शेतकरी पिढ्यानपिढ्या कसत असलेल्या या जमिनीवर त्यांचंच आयुष्य अवलंबून आहे. पण वारस नोंदी थांबल्यानं शेतकऱ्यांना पीक कर्ज, विमा, शासकीय योजना व नैसर्गिक आपत्तीतील नुकसान भरपाई यापासून वंचित राहावं लागतंय. या आंदोलनकर्त्यांनी सरकारसमोर 9 ठोस मागण्या ठेवल्यात. त्यात वारसा नोंदी तातडीनं करणं, सातबाऱ्यावर शेतकऱ्यांची नावं समाविष्ट करणं, सरसकट खंडपट्टी घेऊन मालकी हक्क देणं, कबलायतीच्या जाचकटी रद्द करणं, PM किसानसह सर्व शासकीय योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं, देवस्थान समितींच्या मनमानीला आळा घालणं या प्रमुख मागण्या आहेत. आंदोलनात उपस्थित शेतकऱ्यांच्या डोळ्यात आज वेदना होत्या, पण त्याचबरोबर हक्कासाठी लढण्याची जिद्द आणि प्रेरणा होते. घाम आमचा, कष्ट आमचं, जमिनी आमचीच असली पाहिजे या घोषणांनी परिसर दणाणून गेला. या निवेदनावर खालील प्रमुख शेतकरी व कार्यकर्त्यांनी स्वाक्षऱ्या करून आपला पाठिंबा दिला. सर्व शेतकऱ्यांनी एकमुखाने इशारा दिला की जर मागण्या मान्य झाल्या नाही तर हे आंदोलन फक्त तहसीलदार कार्यालयापुरतं मर्यादित राहणार नाही, तर जिल्हाभर उग्र होईल. देवरवाडीतील हे आंदोलन आज केवळ जमीन मालकीसाठीचा लढा नाही, तर शेतकऱ्यांच्या सन्मान आणि अस्तित्व हक्कासाठीची हाक ठरली आहे. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.